हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्ची आई या YouTube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर ना मंडळी, आम्ही निघालो होतो आमच्या कुलदैवतेचे दर्शन करायला. ॲक्च्युली ना माझं लग्न झालं तेव्हापासून आम्ही कधीच आमच्या कुलदैवतेचे दर्शन करायला गेलेलो नाहीत. तर मग माझी खूप इच्छा होती की आपण दर्शन करायला जायचं म्हटलं, सो त्यासाठीच आम्ही निघालेलो होतो.
One hour later.
तर एका तासानंतर आम्ही पोहोचलो हिंगणघाटला आणि इथून परत आम्हाला एका तासाचा प्रवास करायचा होता, जे की माझ्या सासऱ्यांचा जन्म झालेला आहे त्या गावाला जायचं होतं आणि तिथेच आमचे कुलदैवत आहेत. तर मी लग्नापासून कधीच गेलेली नाही, परत डुग्गूसुद्धा झाला त्यालासुद्धा आम्ही दर्शन करायला कधी घेऊन गेलेलो नाहीत. तर मग माझी खूप दिवसापूर्वीची इच्छा होती जायचं जायचं असं खूप दिवस मी असं दिवसापासून ठरवलेलं होतं, तर पॉसिबलच नाही झालं. फायनली आजचा दिवस तो आला आणि आज आम्ही इथे दर्शन करायला निघालेलो होतो. त्यानंतर ॲटो वगैरे पकडलो बसस्टँडपासून आणि जिथे बुरकोनीचे ॲटो लागतात ना तर तिथे थांबलेलो होतो. इथे दोन तासापासून आम्ही वाट बघत होतो की ॲटो लागेल लागेल म्हणून, पण ॲटो काही लागण्याचं नावच घेत नव्हता. फायनली इथे दोघेही बापलेक म्हणाले की आता गाडी असो कार वगैरे कोणाची असणार ना तर त्यांना आपण थांबवूया आणि मग तिथूनच म्हणजे निघूया असं त्यांचं ठरलेलं होतं. आणि मग फायनली दोन तासानंतर आम्हाला ना एक ॲटो मिळाला आणि मग आम्ही ॲटोने निघालो तर माझ्या सासरी जायला. तर इथे मी कार्तिकला म्हणत होते की कार्तिक आपण आपल्याच गाडीने आलेलो असतो ना तर बरं झालं असतं, आता दर्शनसुद्धा झालेले असते आणि परत आपण आपल्या वर्ध्याला जायला निघालेलो असतो. आणि इथे ना एक त्या काकू पण भेटलेल्या होत्या, खूप छान होत्या त्या काकू. तर त्यांच्याशी गप्पा मारत आम्ही पोहोचलो Burkoni या गावाला.
One hour later.
आणि हा आहे माझ्या मोठ्या सासूबाईचा घर आणि यांचं घर आधी गावामध्ये बांधलेला होता, बट ना आता इकडे बांधलेला आहे त्यांनी घर, तो विकून. इकडे बघा किती छान असं वातावरण आहे, तर मस्त. आणि ना बाजूलाच पी एस सीसुद्धा आहे. तर ना माझं लक्ष तिकडे गेलं, म्हटलं कार्तिकला अरे वा किती छान जवळच पी एस सीसुद्धा आहे. आणि माझं इथे येण्याचा पहिलाच प्रसंग होता, सो मला खूप छान वाटत होतं, भारी वाटत होतं इथे आल्यानंतर.
का सुरू होतं?
काही नाही, हे आपलं Marathi.
हां ये.
ये डुगू पाय धुवायला ये. अरे कार्तिक,
खूप खुश होती मी, कारण ना इतक्या वर्षाची माझी जी इच्छा होती ना तर ती पूर्ण झाली आणि इच्छा पूर्ण झाली की मग आपण खुश तर असतोच.
तिथेच ॲम्ब्युलन्स वगैरे सगळं आहे ना? मस्त. एकच नंबर.
पी एस सी आहे ना ते. चल चल पहिले नंतर फोटो वोटो काढायला बघ. तिथं पहिले पाय साडेसहा वाजले, सात वाजता अंधार पडतो.
हो चला, मोठ्या इथं लावूया.
आणि हा आहे माझ्या मोठ्या सासूबाईंचा घर. तर ना मी तुम्हाला परत एक गोष्ट दाखवते. माझ्या मोठ्या सासूबाईंनी ना इतके छान छान झाडं लावलेली होती फुलांची वगैरे, आणि मोगऱ्याचं झाड बघा इथे किती छान लावलेलं आहे तर, आणि इतकं सुगंध येत होता त्या मोगऱ्याचं की भयंकरच. मी म्हटलं की एखादं रोपटं घ्यावंच लागते इथून. आणि ह्या आहेत माझ्या मोठ्या सासूबाई, मोठी आई, ज्यांना मी प्रेमानं मोठी आई म्हणत असते. खूप छान अशा स्वभावाला आहेत. त्या काहीतरी विसरल्या होत्या ना, तर त्या परत आणायला गेल्यात. आणि त्यानंतर मी जे पी एस सी म्हणत होती ना, तर तीच बाजूला जी पी एस सी होती ती. आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो असे ती चौघेही जणं दर्शन करायला. ऑलमोस्ट खूप उशीर झाला होता, संध्याकाळच झालेली होती, कारण आम्हाला तिथे ॲटो बघण्यामध्ये जास्त उशीर झालेला होता ना, सो त्यामुळे चला जाऊ द्यात. फायनली आमचे दर्शन तर होत आहेत ना, ते महत्त्वाचं आहे.
आणि हे गुड्डूच आहे काका.
हे गुड्डू ठाकरे.
हो.
तर ना मंडळी, गप्पा मारता मारता आम्ही पोचलो होतो मंदिरामध्ये. आमचे जे कुलदैवत आहे ना तर ते शिवारामध्ये आहे. आणि ही आहे ज्वारी, ज्यांनी कोणी नसेल बघितली ते बघून घ्या. मी सुद्धा नव्हती बघितली, ते मला आत्ता माहिती पडली की ही आहे ज्वारी म्हणून. म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. आणि त्यानंतर ना मी घरूनच सगळं पूजेचं सामान आणलेलं होतं. तर इथे ना मला मोठ्या आई सांगत होत्या की म्हणजे कशा प्रकारची पूजा वगैरे करायची म्हणून. आणि आपल्याला इतकं काही पूजेबद्दल नॉलेज नसतेच, तर ना आपले जे ओल्ड एज असते तर त्यांना सगळं ह्या गोष्टीबद्दल नॉलेज असतो. सो त्या एक एक गोष्ट सांगत होत्या ना, तर ती एक एक गोष्ट मी ना फॉलो करत होती. तर ना मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हे आहे आमचे कुलदैवत Sambhajimaharaj. तर ना इथे माझं सगळं पूजेचं सामान वगैरे काढून झालं आणि त्यानंतर ना आम्ही आता पूजेला सुरुवात करणार होतो. सो आता समोरच्या ज्या काही क्लिप्स तुम्हाला बघायला मिळेल ना, तर त्या ओरिजिनल ऑडिओच्या ज्या आहेत ना तेच बघायला मिळेल. इथे मी काही व्हॉइस ओव्हर वगैरे करत नाही म्हटलं. सो आवडीने व्हिडिओ बघा मंडळी.
अक्षत
ते ते पाण्याचं ते ते घेते पाणी ते.
शेंदूर लावून दे अगोदर.
हे बरोबर आहे ना तुमचं?
हो.
मी वाटा वगैरे आणली.
आरती म्हणणार आहे ना, फुलवात लावली का गणपतीची म्हणून द्यायची. वाळ एवढ्या नको लावून मग जळून जाईल. गणपतीची नऊ वाळा म्हणत झालं आहे ना, तसंही म्हणले होते ना.
हम्म.
अगरबत्ती लावून घेऊ.
हो, गणपतीची शंकराची.
म्हणून
बाहेर नाही लावायचा विषय ना, इथं बाहेर दिसलं ना,
हम्म?
बाहेर देव दिसले ना, तिथं लावून दे कुठं
बाहेर आहे का?
दिसले ना बाहेर. हम्म भूच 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 भूच.
मग ही अगरबत्ती कुठे लावायची?
लावून तिथं झेंड्यापाशी घेऊन खाली जागा हो, लावून दे तिथंच लावणार तर ते बिंद्रानापाशी लाव तितक्यातच.
काची अगरबत्ती लावू तिथे?
हळद कुंकू लावून दे आता, अक्षद हळद कुंकू.
इथेच लावायचं अगरबत्ती.
हो, तर झेंडा बाण बिन आहे ना तिथं.
हा, थांब बघू दोन मिनिट. हे घे, हे घे.
नारळ इथंच खाली ठेवून द्यायचं असतं देवाजवळ. नारळ खाली ठेवून दे, त्याला अक्षद लावून दे नारळाला.
इकडे बघा ते.
नारळ कुठं मोठी?
हे इथं असं खाली ठेवून देवाजवळ, त्याला थोडंसं पाणी लावून दे, हळद कुंकू अक्षद लावून दे.
पाण्याची बॉटल थांब एका मिनिट.
थांब ना, एकच सेकंद थांब ना बेटा. हा थोडं थोडं.
आरती करून घ्या.
हो, फुलवात.
फुलवत आहे इथं.
अरे हा, स्पर्श इकडे.
चला ये. हा, आणि का प्रसाद सांडवला. कापूर घेतलाय?
आहे तिथं कापूर ताटात.
शेंगदाणे पूर्ण सांडवच नाही. ठीक, काही विषय.
मी तांदूळही आणले, तांदूळ अं, ठेवायचे म्हणून.
सगळे ठेवून दे इथं ते जे आहे ना
हं.
त्याचं काय म्हणते.
इथं ठेवून दे मग.
करता दुखर्ता वार्ता विघ्नाची
हा, घे पकड, याला पकडू द्या.
सिंदुराची कंठी मुक्ता फळाची, जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे
मन स्मरणे मात्रे कामना पूर्ती जय देव.
रत्न गळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, कुंजुमते
ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुवाना, माझ्या सा
पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती
सावळा.
होऊन आकार वस्तू कैसी आकाराली,
कैसी आकाराली, सर्वागड्य व्यापक सर्वागड्य व्यापक
माझी सद्गुरु माऊली.
सोळा सांजे
तर कोळा काळा रंचली, हरिणे काळा रंचली. न फुक्याचा डोल न
फुक्याचा डोल आज मुक्त बसवली. सते साजराचा वेडा कैसा घातला, वेडा कैसा घातला. तुका म्हणे बाप, तुका म्हणे बाप माझा अखंड ओवाळा ओवाळा माझा सद्गुरुवाना, माझ्या सावळाना. पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती करू गौरव करुणा
सदा वसंत कुंदालमाला कपालमाला शिवशंकर दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः.
लोटांगण वंदिन थांब ना डुगू. आलिंग पूजन लावे वाईट म्हणेना. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव. थांब ना बेटा, लाईट राहू दे ना. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. Sambhajimaharaj की जय. तिकडच्या देवांना पण देऊन द्या ना.
तर अशा प्रकारे आमच्या कुलदेवतेचे दर्शन केले आणि त्यानंतर ना इकडे भवानी माता, विठ्ठल रुक्माई आणि त्यानंतर साईबाबाचे दर्शन करायला आलेलो होतो. आणि तुम्ही इकडे बघू शकता संध्याकाळच झालेली होती.
One hour later.
त्यानंतर ना आम्ही आमच्या नातेवाईकांकडे सुद्धा गेलेलो होतो, भेटीगाठी घेतल्या आणि त्यानंतर आम्ही आलो रेल्वे स्टेशनला.
तर आता आम्ही आलो रेल्वे स्टेशनला. आम्हाला गुड्डू दादानी सोडून दिलं रेल्वे स्टेशनपर्यंत. मध्ये काही शूट केलेलाच नाही व्हिडिओ, कारण थोडं बिझी होती त्याच्यामुळे. आता डुगू इथे बिस्किट खातोय, कार्तिक तिकीट काढायला गेलेले आहेत. आता ट्रेनची वाट बघत आहोत आम्ही आणि आता जाणार आम्ही वर्ध्याला.
सो त्यानंतर ना मलासुद्धा जास्तच भूक लागलेली होती आणि ना दहा मिनटं बाकीच होते ट्रेन यायला. तर मग म्हटलं चला मी सुद्धा काहीतरी खाऊन घेते. तर इथे ना मी वडापाव घेतलेलं होतं. त्यानंतर ट्रेन वगैरे आली, ट्रेनमध्ये बसलोत आणि मग आम्ही निघालोत आमच्या गावाला जायला. तर मंडळी असा होता आमचा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला कमेंट थ्रू नक्की सांगा. आणि चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोवर स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा. बाय.